औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांची औसा विधानसभेसाठी दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल आमदार पवार साहेबांचे व माझ्या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू व लाडक्या बहिणींचे लाख लाख आभार. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलचे तालुकाध्यक्ष शंभूराजे माधवराव भोसले जावळीकर.
मी डॉक्टर शंभूराजे माधवराव भोसले, डॉक्टर सेल तालुका अध्यक्ष, भाजपा बोलतो. आज माननीय आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांचा दुसऱ्यांदा प्रचंड मतांनी जवळजवळ तीस ते बत्तीस हजार मतांनी विजय झालेला आहे. त्यामुळे मी स प्रथमतः औसा विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनीचे आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते बूथ लेवलपासून ते वरिष्ठ पातळीवर जे जे सर्वांनी एक महिनाभर जी प्रचंड मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचा विजय आहे. आणि आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी या औसा विधानसभा मतदारसंघामध्ये केलेली कामं आणि आणलेला विकास निधी जवळजवळ साडेतीन हजार कोटी रुपयाचा, यामुळे साहेबांचा प्रचंड विजय झालेला आहे. आणि आमदार साहेब निश्चित या देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री राहणार आहेत. आणि त्यामुळे मी सर्वस्वी सर्व मतदाराचे आणि माझ्या सर्व माझ्या परिवाराचे, भारतीय जनता पार्टीमध्ये जे काम करतात सर्व सदस्याचे, बूथ लेवलपासून सर्व वरिष्ठ नेत्याचे आणि आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या कार्याचे पुन्हा कौतुक करतो आणि सर्वांचे धन्यवाद. आणि आमदार अभिमन्यू पवार साहेब यांना परत एकदा या मतदारसंघामध्ये सेवा करण्याची संधी यातील मतदार बंधू भगिनींनी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि साहेबांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.